राहुल शेवाळेसमोर काही कोण भक्कम प्रतिस्पर्धी न नसल्यामुळे हा निवडणूक त्यांना नक्की सोपी आणि त्यांच्या सोयीची अशी जाईल असं आम्हाला वाटतं.
मोडकळीस आलेल्या इमारतींचा प्रश्न आहे, दादरमधल्या फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, हे प्रश्न मांडलेच गेले नाही. फक्त राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, एकमेकांवर चिखलफेक झाली, एवढंच झालं.
नक्कीच प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केले.
राज ठाकरेंनी महाराष्ट्राचे खरोखर कळीचे जे पाच मुद्दे आहेत ते मांडले, त्यामुळे आम्हाला खरोखर ते बरं वाटलं.
राहुल शेवाळेंना ते थोडं पॉझिटिव्ह असं दिसतंय.
शेवटी मतदारांचा कौल आहे, काय निघतो तो नक्कीच आपल्याला चार जूनपर्यंत समजेल.
महाराष्ट्रात मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मुंबईत देखील मतदान झालेलं आहे. दक्षिण मध्य मुंबईत मतदानानंतर सर्वसामान्यांच्या, पत्रकारांच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य मतदार देखील आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत इथली परिस्थिती नेमकी कशी होती, नेमका प्रचार इथे कसा झाला. आपल्यासोबत स्वतः पत्रकार आहेत कल्पेश मामुणकर. सर, काय सांगाल? सुजित मामुणकरजी, काय सांगाल? आपण जर बघितलं असेल पूर्ण महिनाभराची प्रक्रिया होती, तुम्ही पत्रकार म्हणून काय या मतदारसंघाचं, लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण कराल?
तर या दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचा फक्त विचार केला तर इथे म्हणजे बऱ्यापैकी बावा बावन्न टक्के जवळपास मतदान झालेलं आहे, म्हणजे एकावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी. आणि या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा जी येतात, तर या सहा विधानसभामध्ये माहीममध्ये आपण जिथे बसलो आहे हा जो माहीम मतदारसंघ आहे तिथे जवळपास अठ्ठावन्न टक्के म्हणजे बराच सगळ्यात जास्त या मतदारसंघात झालेला आहे, जिथे मराठी हिंदू असे वोट्स आहेत. शिवाय वडाळ्याला सुद्धा एकावन्न बावन्न टक्के आहे. म्हणजे अणुशक्तीनगरला जिथे राहुल शेवाळे एक उमेदवार आहेत शिवसेनेचे, तर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्यांचं तिथे प्राबल्य आहे, तिथेही बऱ्यापैकी पन्नास टक्केच्या वर झालेलं आहे. आणि फक्त धारावीमध्ये मला वाटतं धारावी आणि सायन कोळीवाडा शेहेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के झालेलं आहे. तर धारावीमध्ये वर्षा गायकवाड काँग्रेसच्या आमदार आहेत, तर तिथे कमी झालं आहे. आणि राहुल शेवाळे आणि या जो हिंदू मराठी पट्टा आहे तिथे बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे मतदार स मतदान. त्यामुळे मला वाटतं राहुल शेवाळेंना ते थोडं पॉझिटिव्ह असं दिसतंय. आणि
तुमच्याकडे मी येणारच आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? एकूणच आपण बघितलं असेल मतदान झालं, काल अनेक ठिकाणी रांगा देखील आपल्याला पाहायला मिळाल्या. महिनाभरात जर प्रचार बघितला, कसं बघताय संपूर्ण निवडणूक प्रक्रियेकडे आणि सगळ्या प्रचाराकडे?
संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला बॅकग्राऊंड होतं मागच्या वर्षीचं शिवसेनेचं, शिवसेना पक्ष फुटणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं. आता राष्ट्रवादीचा मुंबईत काय त्यांचा प्रभाव नाही, काही संबंध नाही म्हणा, पण शिवसेनेच्या हे मुद्दे सगळे खुद गद्दार, पक्ष फोडलेले या सगळ्या विषयामध्ये कौटुंबिक ह्याच्यामध्ये गेलं. उद्धव ठाकरेंनी हा पूर्ण प्रचार स्वतः आणि स्वतःचं कुटुंब ह्याच्यापर्यंत केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. मोदीजी आले त्यामुळे एक राष्ट्रीय विषय त्यांनी त्या मांडण्याचा प्रयत्न केला. त्या त्याच कार्यक्रम रॅलीमध्ये राज ठाकरेंनी महाराष्ट्राचे खरोखर कळीचे जे पाच मुद्दे आहेत ते मांडले, त्यामुळे आम्हाला खरोखर ते बरं वाटलं की असे काहीतरी महत्त्वाचे विषय जे आतापर्यंत स्पर्शित झाले नाहीत, कुठल्याही राष्ट्रीय राजकारणातसुद्धा चर्चा नाही, ते विषय आता चर्चेला आले ह्या आहेत. त्यामुळे त्यांचा मी खरंच आभार मानतो राज ठाकरे साहेबांचं. त्यामुळे हा जो हा होता निवड मग दक्षिण मध्य मुंबईचा निवडणुकीचा आपण विचार करता राहुल शेवाळेसमोर काही कोण भक्कम प्रतिस्पर्धी न नसल्यामुळे हा निवडणूक त्यांना नक्की सोपी आणि त्यांच्या सोयीची अशी जाईल असं आम्हाला वाटतं.
सर्वसामान्य मतदार आहेत, कसं करताय विश्लेषण या संपूर्ण प्रक्रियेत आणि तुम तुमचे मुद्दे खरंच या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत मांडले गेलेत का, प्रचारात मांडले गेले?
नाही, या निवडणुकीत स्थानिक मतदारसंघाचे मुद्दे मांडलेच गेले नाही. जसा मोडकळीस आलेल्या इमारतींचा प्रश्न आहे, दादरमधल्या फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, हे प्रश्न मांडलेच गेले नाही. फक्त राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, एकमेकांवर चिखलफेक झाली, एवढंच झालं. मुख्य मुद्दे जे आहेत ते बाजूलाच राहिले प्रत मतदारसंघाचे.
कुठेतरी ही राजकीय प्र प्रचार झाला असं वाटतं?
हो हो, राजकीय प्रचारच झाला, बाकी स्थानिकांचे मुद्दे मांडलेच गेले नाही.
आणखी मतदार आहेत, काय कसं बघशील संपूर्ण?
नक्कीच प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केले, परंतु आत्ता ज्यांनी सांगितल्याप्रमाणे की स्थानिकांचे जे मुद्दे असतात, मोडकळीस आलेल्या इमारती, रस्ते, हॉस्पिटल, शाळा, वसाहती यांचे पाहिजे त्या पद्धतीत मुद्दे मांडले नाही. परंतु एक नागरिक म्हणून असं वाटतं की मागच्या दहा वर्षामध्ये राहुल शेवाळे, त्यातल्या त्यात राहुल शेवाळेंचा संपर्क पाहता की त्यांच्या बाजूने ही जमेची बाजू आहे, कारण की अनिल देसाई राज्यसभेचे खासदार होते, त्यामुळे त्यांचं जास्त मतदारसंघातलं फिरणं वगैरे नव्हतं, जास्त परिचय नव्हता. परंतु राहुल शेवाळेची जमेची बाजू आहे. शेवटी मतदारांचा कौल आहे, काय निघतो तो नक्कीच आपल्याला चार जूनपर्यंत समजेल. पण राहुल शेवाळे स्ट्रॉंग स्ट्रॉंग फॅक्टर आहे सध्या.
आणखी सगळ्यांना एक प्रश्न विचार, आपण जर बघितलं असेल तर काल मतदान केंद्रावर देखील आपल्याला गोंधळ पाहायला मिळाला, अनेक ठिकाणी रांगाच्या रांगा पाहायला मिळाल्या, याचा फटका कुठे बसतोय असं वाटतंय का दोन्ही उमेदवारांना?
याचा फटका तर बसणार आणि खरं तर त्यातल्या त्यात मतदारांची पण काही चूक असते, त्यामध्ये आपण म्हणू शकतो. सकाळी नऊ वाजल्यापासून पाचपर्यंतचा वेळ असतो, पाच ते सहा वाजेपर्यंतचा. काही मतदार असे असतात की सुट्टीचा वेळ आहे, आपण आरामात मतदानाला जायचं, त्यानंतर त्या ठिकाणी रांगा बसतात, त्यामुळे रांगेंचा घोळ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. जर प्रत्येक मतदाराने आपापली जबाबदारी समजून योग्य वेळेत जर मतदानाला गेलं तर हा गोंधळ होणार नाही असं तरी आम्हाला वाटतंय.
तुम्हाला काय?
मतदान प्रक्रिया तर स्लो झाली, पण माझं म्हणणं आहे की मे महिन्यात निवडणुकाचा जो वीस तारीख ठेवली आहे ती एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात असती तर जास्त मतदान वाढलं असतं, एवढं तर मला नक्की वाटते.
मला तसंच मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तेच वाटतं. निवडणुकीची सुरुवात सकाळी सात वाजल्यापासून आपण मतदानाला सुरुवात करतो. लोकांनी पण दिरंगाई केली का? कारण की सकाळी आम्ही गर्जना संघटनेतर्फे आमच्या सात ते नऊ दहा अकरापर्यंत भरपूर पंच्याऐंशीच्या वय जास्त वय असणाऱ्या नागरिकांना किंवा ते दिव्यांग आहेत अशा लोकांना आम्ही सहकार्य केलं होतं. अक्षरशः ते पाच ते दहा मिनिटात परत आले मतदान करून. हा आलेला माझा स्वतःचा अनुभव आहे आणि ज्यांना आम्ही मदत केली होती त्या ज्येष्ठ नागरिकांनी आम्हाला फोन करून आभार मानले की एकदम चांगली व्यवस्था होती, सगळं नीट झालं, तिकडे व्हीलचेअर होत्या, त्यांना पोलीस मदत करायला होते, गेले दोन मिनिटात परत बाहेर आले आणि सव्वा नऊ वाजता आपल्या घरी पोहोचलेले होते. आता ही मिसमॅनेजमेंट का झाली कळत नाही. दुपारनंतर ह्या बातमी यायला सुरुवात झाली की रांगा लागलेल्या आहेत, व्यवस्था नाही आहे. खरोखर दुपारची उन्हाच्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे होती. हे सगळं मिसमॅनेजमेंट झाली, चौकशी झाली पाहिजे नक्की. आणि असं होऊ नये खरं म्हणजे. आणि मतदारांनी सुद्धा विचार करावा की लवकर लवकर करून सकाळी लवकर आटपून आपण दिवसभर रिलॅक्स बसता येतं.
तुम्ही देखील शिवाजी पार्कमधील अनेक मुद्द्यांना हात घातला. खरंच प्रचारात हे मुद्दे घेण्यात आले का खासदारांकडून, दुसऱ्या उमेदवारांकडून?
नाही, एक सामाजिक कार्यकर्ता, तटस्थ नागरिक विचार करता ह्यामध्ये जनता कुठेच नव्हती या प्रचारामध्ये. यामध्ये फक्त सांगतो ना, पक्ष आणि पक्ष, माझ्या पक्षाचं काय, तुझ्या पक्षाचं काय, आम्ही बाहेर पडलो, तुम्ही बाहेर पडला, गद्दारी केली, असे सगळे मुद्दे होते. सामाजिक प्रश्न, समाजात असलेल्या अडचणी हे ह्या ठिकाणी कुठे आलेच नाही. एकतर ही निवडणूक ही लोकसभेची होती, याच्यामध्ये राष्ट्रीय प्रश्नांची चर्चा केली जाते. विधानसभा किंवा नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये ही चर्चा झाली पाहिजे होती, पण त्या निवडणुका आता होतील लवकरात लवकर. पण ह्या ओव्हरऑल निवडणुकीमध्ये बघितलं तर हा सामाजिक प्रश्नांचा किंवा राज राजकीय का राष्ट्रीय प्रश्नांची सुद्धा फार चर्चा झाली ते आम्हाला वाटत नाही.
सर, मी तुमच्याकडे येणार आहोत. पहिला मुद्दा तर एक मतदान केंद्रावर जो झालेला गोंधळ आणि दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर नरेंद्र मोदींची सभा झाली, त्यासोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिलेला बिनशर्त पाठिंबा, याचं तुम्ही कसं विश्लेषण करा, याचा कुणाला किती फायदा होऊ शकतो?
हे मतदान केंद्रांवर जो झालेला गोंधळ आहे तो तर आहेच. म्हणजे शेड नव्हती काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी म्हणजे उन्हामध्ये उभं राहावं लागलं, पाण्याची सोय नव्हती. मोबाईलचा एक जो मुद्दा आहे तो म्हणजे अजून मला वाटतं दुर्लक्षित झालेला आहे. मोबाईल घेऊन जाऊ नये असं एक जे फरमान काढलेलं एक नियम होता, तर त्याच्याबद्दल आता आम्ही हिंदुस्थान पोस्टमध्ये लिहिलेलंच आहे आम्ही डिजिटल पोर्टलवर. पण मोबाईल ठेवून यावं पुन्हा, त्यामुळे चार पाच जणांचं जे एक कुटुंब असेल तर तो एक जण बाहेर थांबतो, मग बाकी एक एक जाऊन असे जे मतदान झालं त्याच्यामुळे कदाचित तो संथ किंवा स्लो झाल्यासारखं वाटत असेल, दोन तास लागले असतील वगैरे असं. पण एक ओव्हरऑल जी व्यवस्था होती ती थोडी अजून चांगली करता आली असती. आणि दुसरा मुद्दा, शिवाजी पार्कची जी सभा जी झाली मोदींची, ती तर त्याचा इम्पॅक्ट झाल्यासारखा वाटतोय. राज ठाकरेंचं पण भाषण बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच झालं. त्यांनी राजकीय भाषण न करता जे मराठी मतदारांचे मुद्दे आहेत किंवा मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा द्यावा आणि मुंबई गोवा हायवेचा एक मुद्दा काढला, असे जे काही, आणि शिवाय मराठा जे आपण मराठा यांचा इतिहास शालेय शिक्षणामध्ये असावा, असे जे मुद्दे काढले ते लोकांना अपील करणारे आहेत. म्हणजे राजकीय न बोलता ते त्यांनी जेन्युइन जे मुद्दे आहेत ते मांडले आणि त्याचा इम्पॅक्ट होईल. आणि तसं या मतदारसंघामध्ये मनसेचं बऱ्यापैकी ताकद आहे.
मी तुमच्याकडे पण येणार आहे. मनसेचा किती फायदा होईल असं वाटतं उमेदवार?
मनसेचा नक्की फायदा होईल. मनसेचं म्हणजे ह्या मुंबई शहरामध्ये बघता तर दादर माहीम भाग आहे, तो वेगळ्या लोक, दक्षिण मुंबईमध्ये वरड लालबागसारखा भाग आहे, शिवडीसारखा भाग आहे. ही हे मतांचं डायरेक्ट ट्रान्सफर हा शिवसेना बाळासाहेबांच्या शिवसेनेला होईल.
तुम्ही सर्वसामान्य मतदार म्हणून कसं बघता, मनसेचा इफेक्ट किती पडेल आणि काय वाटतं एकूण?
मनसेचा इफेक्ट थोडाफार होणारच आहे, कारण राजसाहेबांनी जे मुद्दे मांडले ते सगळ्यांना अपील करणारे होते.
त्यामुळे मनसेचा पण फायदा होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना पण ते मुद्दे पटलेले आहेत.
नक्कीच मनसेचा फायदा होणार आहे महायुतीच्या उमेदवाराला, ही तर शंभर टक्के आहे. कारण राजसाहेबांची जी सभा झाली ते एक टर्निंग फॅक्टर म्हणता येईल आपल्याला या पूर्ण प्रचारसभेचा आणि या पूर्ण निवडणुकीचा. जी शेवटच्या टप्प्यातली सभा झाली आणि राजसाहेबांचे मुद्दे आणि राजसाहेबांचं जे भाषण असतं, जे पटलं ते पटलं, नाही पटलं ते नाही पटलं, यानुसार आज मतदारांना तेच हवं असतं आणि मतदारांच्या मुद्द्याला त्यांनी हात घातला. आजपर्यंत आपण जेवढे पण बघितले, प्रत्येकजण प्रत्येकावर चिखलफेक करत होता, परंतु त्यांना जनतेशी कोणाचं काही पडलं नव्हतं. पण राजसाहेबांनी जे मुद्दे मांडले ते जनतेचे मुद्दे मांडले, त्यातून नक्कीच पॉझिटिव्ह विचार हा केंद्र शासनाच्या येणाऱ्या सरकारमध्ये केला जाईल ही आम्ही अपेक्षा बाळगतो आणि खरंच याचा खूप मोठा फरक जाणून येईल आपल्याला.
अर्थातच चार तारीखला निकाल येणार आहे, मात्र निकालाआधी जो निवडून येणारा जो खासदार असेल निकालानंतर त्याच्याकडून तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा काय?
त्यांच्याकडून अपेक्षा ह्याच आहेत की जनतेची रखडलेली कामं आहेत, जे शासनाचे प्रकल्प आहेत ते जनतेपर्यंत, सामान्य गरिबांपर्यंत ते पोचले पाहिजेत. त्यामध्ये कोणताही दुजाभाव झाला नाही पाहिजे, फक्त धनदांडग्यांना त्याचा वापर नाही झाला पाहिजे आणि सामान्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे.
हे दादरमधील मोडकळीस इमार आलेल्या इमारतींचा प्रश्न लवकरात लवकर सोडवला पाहिजे. दादरचे फेरीवाल्यांचा प्रॉब्लेम आहे तो सोडवला पाहिजे. हे दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत माझ्या मते तरी.
तुमच्या मते?
आमचा असा मुंबई शहर बघता आपण एका खास एक सहा खासदार आहेत, सा साईच्या साई खासदारांकडून आम्ही अपेक्षा करू. मुंबई मेट मुंबईमध्ये जे मेट्रोचे जाळं आहे, ज्या प्रकारे प्रकल्प सुरू होत आहेत, लवकर लवकर ते प्रकल्प सुरू व्हावेत. रेल्वेचा प्रवास जेवढा जास्त सुखकर करता येईल, आणि रेल्वे ही मुंबईची लाईफलाईन आहे, आर्थिक सगळे नाड्यासुद्धा रेल्वेशी जोडलेल्या आहेत. रेल्वेचा प्रवास जर चांगला झाला, जास्तीत जास्त प्रवासी रेल्वेकडे जातील, जास्त रेल्वेचं प्रवास क्षमता वाढवून घ्यावी अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा राहणार आहे. प्रशासन व्यवस्थेमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये लोकाभिमुख प्रशासन सुरू व्हावं अशी आम्ही त्या खासदारांकडून अपेक्षा करतो.
सर, तुम्ही पत्रकार आहात आणि इथले मतदार देखील आहात. मतदार म्हणून जो कोणी खासदार निवडून त्याच्याकडून अपेक्षा काय?
तसं बघायला गेलं तर खासदार म्हणून ही बाकी जी कामं आहेत, रिडेव्हलपमेंट किंवा रस्ते वगैरे, हे सगळं आमदार आणि नगरसेवकांच्या हद्दीत येतं. पण खासदार म्हणून त्यांनी मुंबईचा विकास, म्हणजे मुंबईला जो मिळणारा फंड आहे, म्हणजे केंद्र सरकारकडून जे मुंबईला मुं एकूणच मुंबईच्या विकासासाठी जो फंड मिळणार आहे तो जास्तीत जास्त मिळावा. डेव्हलपमेंट, रोड्स आणि रेल्वेचा जो विषय आहे तो रेल्वे दादर स्टेशन जरी दादरमधलं असलं, आम्ही इथला मतदार असलो तरी दादरला येणारे जे पब्लिक आहे ते लोक म्हणजे मुंबईच्या सगळ्या कानाकोपऱ्यात, म्हणजे अगदी विरार, वसई ते अंबरनाथ, कल्याणपासून सगळे दादरला येऊन जातात. तर तो फेरीवाल्यांचा एक जो प्रश्न आहे तो एक मोठा समस्या आहे. धारावी रिडेव्हलपमेंट एक आहे, तो जरी राज्य सरकारचा विषय असला तरी ते केंद्राकडून काही मदत येईल का असं एक बघू शकतात. पाण्याची तर आहे, मुंबईला अजून पाणी पुरवठा कसा वाढेल किंवा महापालिकेला केंद्राकडून जो मिळणारा निधी आहे तो कसा वाढ वाढवता येईल, म्हणजे मुंबईच्या विकासासाठी त्याला कसं हे करता येईल, तो एक मुद्दा खासदार म्हणून ते करू शकतात.
खूप खूप धन्यवाद तुमच्या चौघांचे. आपण जर बघितलं असेल तर काल मतदान झालं, चार तारीखला निकाल येणार आहे. जनता जनार्दन नेमकं कुणाच्या पारड्यात मत टाकेल याचं उत्तर चार तारीखला आपल्याला समजणार आहे. मात्र जो प्रचार झाला त्यामध्ये कुठेतरी स्थानिक मुद्दे जे आहेत ते बाजूला गेल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन अरविंद वारगेसह सुशांत सावंत, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.